मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, chhaava चित्रपट आल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले गेले आणि ते प्रश्न अनुत्तरित अवस्थेतच संपले. मी अनेक व्हिडिओमध्ये नेहमी म्हणतो की वातावरण पेटवण्याचा प्रयत्न होतो. बरं, पेटवण्याचा प्रयत्न होणं ठीक आहे, समजू शकतो, एखाद्याची क्रियेला प्रतिक्रिया उमटते, पण ती उमटते ती लोकांमध्ये लोकांची माथी भडकवण्यासाठी उपयोगी आणली जातात आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यातून काहीच आउटपुट निघत नाही. आता तुम्हाला उदाहरण सांगतो. वाघ्या कुत्र्याची समाधी हा विषय संभाजीराजांनी काढला. आता त्याने मुदत दिली, त्याला मुदत अजून टळायची आहे, पण ज्या अँगलने, ज्या त्वेषानं तो मांडला, त्या त्वेषानं पुढे तो पुढे रेटला गेला, त्याच्यावर खूप चर्चा झाल्या. आता त्या सर्व चर्चा बसून गेल्या. आता तुम्हाला पुढचं मी सांगतो, 31 मेच्या नंतर काहीसुद्धा होणार नाही त्याच्यात. बघा तुम्ही, आत्ता मी कधी व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला टाकतोय, एक महिन्यापेक्षा जास्त अजून कालावधी आहे 31 मेला. पण मी तुम्हाला सांगतो, 31 मे नंतर काहीसुद्धा होणार नाही त्याच्यावर. बघा, झालं तर मला विचारा. मग हे उगाच वातावरण बिघडवण्याची कामं कोणी असो, हे लोकं का करतात? सुपारी घेऊन केल्यासारखी कामं, हा एक प्रश्न आहे. औरंगजेबाच्या कबरीचा विषय विश्व हिंदू परिषद बजरंग दलानं मध्येच उपस्थित केला. तो विषय काही न करता बसून गेला. आता सगळ्यांचे इशारे वगैरे सगळे थांबून गेले. हे कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, हे कोण करतं आहे हे तुम्ही आम्ही ठरवण्याची गरज आहे आणि ते का करतं आहे हे सुद्धा त्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आपली माथी रिकामी आहेत. आपल्या माथ्यामध्ये, आपल्या डोक्यामध्ये कुठलाही विचार नसतो. त्यामुळे हे विचार पेरले जातात आणि ते विचार उगवायला वेळ लागत नाहीत आणि ते विचार एवढे नसानसात भिनतात की मग आपण कुठला तरी वाईट कृत्य करायला कारणीभूत होतो. मित्रांनो, सळसळत्या रक्ताचा उपयोग इतर देश, आपल्या इतर देशाबद्दलही बोलूया नको, आपल्या शेजारची इतर राज्य जी आहेत ती चांगल्या कामासाठी करून घ्यायला लागले आणि आपल्या राज्यामध्ये ह्या सळसळत्या रक्ताचा उपयोग फक्त आणि फक्त राजकारणासाठी आणि माथी एकमेकांची फोडण्यासाठी केला जातोय. बघा, एकमेकांच्या महापुरुषांना नावं ठेवणं, जाती जातींमध्ये विभागलं जाणं, या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर तुम्हाला कळेल काही जण याच्यावर पोट भरतात आणि काही जण याच्यामध्ये पोट न भरताच एका वेगळी केस अंगावर घेतात. ह्याच्यातून त्यापेक्षा काहीच आउटपुट निघत नाही. मित्रांनो, महापुरुष तर जाती जातींमध्ये वाटले गेलेले आहेत आणि याच्याचा परिणाम असा झाला, याचा परिणाम असा होतोय की प्रत्येकजण एक दुसऱ्या जातीतल्या महापुरुषाची शाब्दिक विटंबना करतो, त्याला नावं ठेवतो. आता तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे, की मी एका महापुरुषाला नावं ठेवणार, मग दुसरा समोरचा माणूस असेल तो माझ्या महापुरुषाला नावं ठेवणार. आता ॲक्च्युली महापुरुष हे तू माझा म्हणण्या इतपत किंवा तुम्ही तुमचा म्हणण्या इतपत असा महापुरुष कोणा एकाचे नाहीत. ते तुम्ही जातीत अडकवलात तरी कुठल्याही महापुरुष कुठल्याही एका जातीचे नाही, ते पूर्ण समाजाचे आहेत. पण मी तुम्ही म्हणताय म्हणून म्हणतो, मी एका महापुरुषावर टीका केली, तुम्ही मी ज्याच्यावर टीका केली त्याची जात शोधणार आणि त्या जातीच्या महापुरुषावर टीका करणार. ह्याच्यात होतं का माहिती आहे का, बाहेरच्यांना करमणूक मिळते. जेव्हा एखादा माणूस बाहेरून आलेला पर्यटक असेल त्याला सांगायला जाईल की छत्रपती शिवाजी महाराज असे होते, स्वातंत्र्यवीर सावरकर असे होते, लोकमान्य टिळक असे होते, संभाजी महाराज असे होते, असं जेव्हा सांगेल ना तेव्हा तो थट्टेनं बघेल ह्या सगळ्या महापुरुषांकडे. कारण कोणी ना कोणी त्यांच्यावर टीका केलेली असते आणि कोणी ना कोणी टीका केली तर तो उणी दोणी काढतो, मग तो कशाला येईल पर्यटक इकडे. मित्रांनो, ह्या गोष्टी नकळतपणे आपल्या पोटावर पाय आणणार आहेत हे नेहमी लक्षात ठेवा. बरं, ही महापुरुषांना नावं ठेवणारी मंडळी जर तुम्ही बघितलात ना, त्यांचं वैयक्तिक आयुष्य तपासा तुम्ही. त्यांनी कधी देशसेवेसाठी योगदान दिल्याचं, देशसेवेसाठी म्हणतच नाही, समाजासाठी सुद्धा योगदान दिल्याचं तुम्हाला दिसणार नाही. पण ती लोकं या गोष्टीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात. आता मी मगाशी म्हटलं समाजसेवेचा वगैरे, समाजसेवेचा तर त्याच्या पुढेही जाऊन मी म्हणेन समाजसेवेचा तर व्रत त्यांनी घेतलेलंच नाही, 2 मिनटंही समाजसेवेसाठी दिली नसतील, पण स्वतःच्या कुटुंबासाठी तरी एवढी वेळ दिला असेल का, किंवा कुटुंबासाठी पुढे जाण्यासाठी तरी काय केलं असेल का, तर तेही मला शंका वाटते कधी कधी. कुठला हा देतोय का फुकट, ही कुठली योजना आपल्या कुटुंबाच्या कामी येते का वगैरे असं बघून हे जगत असतील लोकं. कारण यांची नावं कधी सामाजिक कार्यामध्ये कधीच येत नाही. आणि जे सामाजिक कार्य करणारी लोकं आहेत आजसुद्धा, त्यांची नावं असल्या भानगडीत कधी येत नाही की त्यांनी कुठल्या महापुरुषावर टीका केली, कुठल्या ह्याच्यावर टीका केली, कारण त्यांचा तो धर्म नसतो, ते असल्या वाईट धर्माच्या नादी लागत नाहीत. तर मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. कुणी ना कुणी एकमेकांच्या एकमेकांच्या जातीतील महापुरुषांवर नावं ठेवायची, हा अलीकडचा एक ट्रेंड झालेला आहे. आणि तो ट्रेंड घेऊन जाणार, पुढे पुढे घेऊन जाणारी मंडळी एवढी वाढलेली आहेत, एवढ्या संख्येनं वाढलेली आहेत की काय विचारायची सोय नाही. आणि आता तुम्हाला एक धोकादायक गोष्ट सांगतो. तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांना खूप वाईट पद्धतीनं सध्या हे केलं जातं आहे, म्हणजे ट्रोल केलं जाणं म्हणतात तसं. तुम्हाला एक गंमत सांगतो. आपण जे जाती जातींमध्ये भेद करतो त्याचे किती वाईट परिणाम आहेत ते तुम्हाला एक उदाहरण सांगतो. स्वातंत्र्यवीर सावरकर जेलमध्ये असताना त्यांचा मुलगा जातो त्यांची मिसेस त्यांना तुरुंगात भेटायला जाते, त्यांना ही खबर सांगते. त्यावेळी काही गोष्टी ह्या अशा नव्हत्या की बाबा कळवलं जाणं वगैरे, फोन नव्हते, व्हिडिओ कॉल तर नव्हते, काहीच नव्हतं. त्यांना भेटायला जाते आणि सांगते की असं असं आपला मुलगा वारला. ते निश्चलपणे उभे राहतात. आता एक लक्षात इमॅजिन करा मित्रांनो, आपला सख्खा मुलगा जातो, त्याचं अंत्यदर्शन तर दूरच, त्याला आपण पाहिलंसुद्धा नाही फार, कारण त्यांना त्या मुलाला फार सहवास यांचा लाभलाच नाही. तर अशा वेळी त्या पित्याची, त्याच्यामध्ये असलेल्या त्या स्वातंत्र्यवीरांच्या आतमध्ये असलेल्या पित्याची काय तगमग झाली असेल. तशीच दुसरी एक गोष्ट सांगतो त्यांनी. तर त्यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात की माझा मिसेसला त्यांच्या म्हणतात की माझा संसार तू नेटानं सांभाळलास, माझं जे कार्य आहे, माझं जे नाव आहे, जे मोठं नाव झालं आहे त्याच्यामागे निम्म्यापेक्षा मोठा वाटा हा तुझा आहे, कारण तू संसार एकटीने सांभाळलास, नेटाने पुढे चालवलास. पण असला संसार तर किड्या मुंग्यासुद्धा करतात, आपण माणसं आहोत असं म्हणून ते तिची समजूत काढतात आणि परत पाठवतात. बघा मित्रांनो, त्या माऊलीची स्वतःच्या पोटचा गोळा, ज्या माऊलीच्या स्वतःच्या पोटचा गोळा जातो निघून आणि नवरा असा बोलतो. आताच्या काळात जर असं कुठे बोललात तर तुमची बायको सहन करेल का? नाही करणार. म्हणजे आपण एक नावं ठेवतो दुसऱ्याला. तर ह्याच स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ratnagiriमध्ये असताना, तुम्हाला त्यावेळी माहिती आहे की इतर जातीतल्या लोकांना मंदिरातल्या गाभाऱ्यात जाण्याची परवानगी नव्हती, जायला दिलं जात नसे. त्या काळात स्वातंत्र्यवीर सावरकर ratnagiriमध्ये नजरकैदेत असताना नजरकैदेतून त्यांना मोकळीक मिळाली होती थोडी. त्यानंतर त्यांनी ratnagiriतील एक दानशूर व्यक्तिमत्व आहे भंडारी समाजातील, तर भागोजी शेटकी यांच्या मदतीनं त्यांनी देशातलं पहिलं पतित पावन मंदिर उभारलं. त्याचं नावच पतित पावन आहे. पतित म्हणजे दीन दलित ज्याला म्हणतो त्याला त्या काळातला शब्द पतित पावन मंदिर. तर आणि हे देशातलं पहिलं मंदिर असं होतं की जिथे कुठल्याही जाती धर्माचा माणूस देवाच्या गाभाऱ्यापर्यंत जाऊ शकत होता. त्यानंतर ratnagiriतलं एक तिथूनच पतित पावन मंदिराजवळूनच 2, 4, 5 मिनिटाच्या अंतरावर चालत गेला तर तुम्ही 5 मिनिटं अंतरावर आहे ते विठ्ठल मंदिर. तिथेसुद्धा वरिष्ठ सवर्ण लोकांशिवाय कोणालाही प्रवेश नव्हता. सवर्ण म्हणजे तुम्ही समजाल ब्राह्मण, तर असं चुकीचं समजू नका. सवर्ण म्हणजे वरिष्ठ समाज, म्हणजे मराठा असेल, सोनार असेल आणि ब्राह्मण, हे 2-3 जे समाज आहेत त्यांना सवर्ण म्हटलं जायचं. नुसत्या ब्राह्मणांना सवर्ण म्हटलं जायचं नाही. तुम्हाला परत सांगतोय, सवर्ण म्हणजे हे 2-3 पहिले जे समाज आहेत त्यांना सवर्ण म्हटलं जायचं. तर ह्या सवर्ण समाजातले लोक सोडून इतर समाजातल्या लोकांना तिथे प्रवेश दिला जात नव्हता. त्यासाठी सुद्धा हरिजनांना घेऊन, त्यावेळी हरिजन म्हटलं जायचं, आता दलित म्हणतो आपण वगैरे, तर त्या लोकांना घेऊन ह्यांनी मोठं आंदोलन स्वातंत्र्यवीर सावरकरांनी उभारलं. ओके. आणि पतितपावन मंदिराचं ज्यावेळी उद्घाटन झालं, लोकार्पण झालं, त्यावेळी या सर्व लोकांसोबत कामगार वगैरे सगळ्या जाती धर्माचे लोक होते, विशेष करून ब्राह्मण त्याच्यात नव्हते. तर त्यांच्यासोबत राहून त्यांनी भोजन केलं होतं आणि ते चार चौघात असं लपून छपून नव्हे. ब्राह्मणांविरुद्ध त्यांनी केलेलं हे आंदोलन रत्नागिरीच्या आजसुद्धा, रत्नागिरीच्या इतिहासाच्या पटलावर आजसुद्धा त्याची नोंद आहे. म्हणजे तुम्ही पतितपावन मंदिराला भेट दिलात तर त्यांचे ह्या गोष्टी उलगडणारे पुरावे आहेत, त्यांचे फोटोग्राफ्स आहेत, त्यांना तुम्ही अवश्य भेट द्या. आणि मला सांगा मित्रांनो, आज स्वातंत्र्यवीर सावरकर हे ब्राह्मणांचे महापुरुष, अरे त्यांनी बहुजनांसाठी केलेल्या कार्याचं काय? त्यांनी फक्त ते हे दोन चार कार्यच तुम्हाला माहिती आहे, त्यांनी जेल भोगलं, हे भोगलं, ते भोगलं, एवढंच माहिती आहे. बाकी त्यांनी केलेल्या कार्याचं काहीच माहिती नाही, कारण ते होते ब्राह्मण. शेवटी जात त्यांच्या माथ्यावर जात कुठली मारलेली होती तर ब्राह्मण. त्यांचं हे कार्य कुठे आलं? तुम्ही रत्नागिरीला भेट दिलात तर पतितपावन मंदिराला भेट द्या आणि तिथे पतितपावन मंदिराचा इतिहास लिहिलेला आहे. भागोजी शेठ कीर जे दानशूर म्हटलं, ज्यांनी याच्यासाठी फंडिंग केलं होतं ह्या मंदिरासाठी, त्यांच्या पूर्व आज अजूनसुद्धा त्यांचे वंशज आहेत, त्यांना जाऊन विचारा हे खरं की खोटं. मग तुम्ही ठरवा स्वातंत्र्यवीर सावरकर हे कसे होते. मी आता मगाशी तुम्हाला सांगितलं की स्वातंत्र्य सावरकर जेलमध्ये असताना त्यांचा मुलगा जातो. तीच तगमग छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यावेळी मृत्यू होतो, निधन होतं, त्यावेळी संभाजी महाराज तिथे नसतात. खूप उशिरानं त्यांना या गोष्टी कळतात, तोपर्यंत शिवाजी महाराजांवरचे अंत्यसंस्कार झालेले असतात. मित्रांनो लक्षात घ्या, आपल्या पित्याचं आपण अंत्यदर्शन घेऊ शकलो नाही. आताच्या काळात ते चालतं, म्हणजे एवढं काय वाटत नाही आता. आता अमेरिकेत मुलगा गेला तर तो तिकडे सांगतो, मी काही येऊ शकत नाही, वडिलांचे अंत्यसंस्कार आटपून घ्या कोणी, मग कोणी का देईना, नगर परिषद का अंत्यसंस्कार करेन, त्याला काही पडलेली नसते. पण पूर्वीच्या काळात ऋणानुबंध हे किती घट्ट होते आणि ही गोष्ट किती आयुष्यभर सलत राहायची. मित्रांनो काय एक इमॅजिन करा की छत्रपती संभाजी महाराजांची भावना त्यावेळी काय झाली असेल, त्यांना काय वाटलं असेल. मी त्यांनी स्वराज्य किंवा त्यांनी केलेला त्याग, इतर त्याग तर मी म्हणतच नाही, ते बाजूलाच ठेवा, फक्त हा त्याग आठवा. ह्या दोन महापुरुषांचं मी म्हटलं, दोन महापुरुषांचं तुम्हाला सांगतो, त्यांनी केलेला एवढाच त्याग आठवा. आपण एवढा तर त्याग करतो का हो कधी? तर कधीच करीत नाही. आणि आपण या महापुरुषांवर चिखलफेक करायची हे कितपत मित्रांनो योग्य आहे, कितपत योग्य आहे, आणि त्याच्यातून काय आउटपुट निघतं हे तरी मला सांगा. हे असेच महापुरुष म्हणजे एवढ्या ताकदीचे महापुरुष जर नसले तरी प्रत्येक राज्याला त्याचा त्याचा इतिहास आहे आणि त्या त्या ठिकाणी असे देशभक्त कोणी ना कोणी होऊन गेले.
त्यांच्या ठिकाणी असं कुठे आहे का बघा हो, कुठे असं आहे का? UPमध्ये जा, UPतल्या लोकांना आपण नावं ठेवतो भैये भैये करून. हो, ते पण आपल्यापेक्षा चांगले सुधारले, आपल्यापेक्षा चांगले सुधारले ते. आपण तसे सुधारलो आहोत का? याचं कधीतरी मित्रांनो काळजी करा. हा व्हिडिओ करण्यामागे कारण, काही दिवसांपूर्वी एक पोस्ट व्हायरल होत होती की मराठी मालिका, मराठी चित्रपटांमध्ये ब्राह्मणांचं वर्चस्व निर्माण केलं जातं. ब्राह्मण का इतरांमध्ये कला नाही का, असा त्या पोस्टमध्ये निर्माण केलेला प्रश्न होता. त्याच पोस्टमध्ये दुसरा एक प्रश्न होता की इतर ठिकाणी ब्राह्मणांना दाबलं जातं. आता मित्रांनो, ब्राह्मण आहेत नगण्य. ब्राह्मणांची कुठली अशी तुम्ही बघितलात का हो कुठे कर्मचारी संघटना असतात? आता एखाद्या ऑफिसमध्ये असतील 4-5 ब्राह्मण, त्यांची कुठे तर संघटना आहे, 5-6 ब्राह्मण एकत्र येऊन संघटना केल्या वगैरे अशी. कारण इतक्या संख्येनं म्हणजे कार्यकारिणी जर नेमायची झाली ब्राह्मण संघटनेची त्या कार्यालयापुरती, तर तेवढे ब्राह्मणही सापडणार नाही कार्यकारिणी होईल, इतकी इतकी नगण्य संख्या आहे त्यांची, आणि ते इतरांना दाबून मारतील. ही गोष्ट कितपत पटते मित्रांनो, तुम्ही सांगा. आता राहता राहिला प्रश्न कलेचा. मालिका चित्रपटांमध्ये ब्राह्मण दिसतात. तुम्ही मला सांगा, हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आता तिथे तर जातीचा विषयच नाही आहे. हे तुम्ही ब्राह्मण जात म्हणताय, तिथे कुठल्या एका घराण्याचं वर्चस्व नाही. सगळे जे कोण ब्राह्मण असतील ते मला मान्य आहे बरं, मी मानतो ब्राह्मणांचं वर्चस्व आहे, पण हिंदीमध्ये तर घराण्याचं वर्चस्व आहे. त्याचं काय, कपूर आणि खान ही दोन घराणे सोडली तर हिंदीत काय उरतं? त्याच्यावर कधीच कोणी म्हटलं नाही बरं. तिथं आणि इथे मराठीमध्ये एखादं नगण्य काम करायला असं म्हटलं जातं की बहुजनांचे जे हे असतील, आर्टिस्ट असतील, त्यांना नगण्य काम दिलं जातं. माझा एक तुम्हाला नेहमीचा प्रश्न आहे, हिंदी चित्रपटसृष्टीतला ब्राह्मण अभिनेता गेला तर त्यालासुद्धा चपरासीची वगैरेच कामं दिलं, त्याला काय हिरोची कामं दिलं. हिरो कोण असतात हिंदी चित्रपटसृष्टीत? शाहरुख खान, सलमान खान, अगदी म्हातारे साठी ओलांडलेले हिरो असतात. पण एखादा तरुण ब्राह्मणाला तिथं काम दिलं, मग ब्राह्मणांनी किती ओरड केली, जे मिळेल ते काम केलं, नाही तर घरी बसले. पण तुमच्याच मनात हा किडा का वळवळायला लावला जातो याचा कधीतरी विचार करा. म्हणजे मला एकदा आठवण झाली, मला एका गोष्टीची आठवण झाली. कोकणामध्ये गावागावात जत्रा असली किंवा त्यावेळी पौराणिक ऐतिहासिक नाटकं लावली जायची. विशेष त्यावेळी काय TVची साधनं वगैरे नव्हती. ऐतिहासिक नाटकं गावातली मंडळी, तरुण पोरं येऊन मे महिन्यात विशेष करून पूजा वगैरे असले, सत्यनारायणाची पूजा एका सार्वजनिक ठिकाणी, की एखादं ऐतिहासिक नाटक, पौराणिक नाटक किंवा एखादी कौटुंबिक नाटक असं सादर केलं जायचं. त्या ऐतिहासिक नाटकाची तुम्हाला गंमत सांगतो. ऐतिहासिक नाटकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका कोणाला दिली जायची माहिती आहे का? जो त्यातला नटांपैकी एक जो तगडा असेल, तगडा म्हणजे कोण, आर्थिकदृष्ट्या तगडा जो असेल त्याला छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका दिली जायची.
म्हणजे आता छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की त्याची आता शरीरयष्टी अफजल खानापेक्षा जास्त होणार नाही ना वगैरे, हे काहीच बघितलं जायचं नाही. त्याला फक्त दाढी लावायची, ओके, वर टोप लावायचा की झाले शिवाजी महाराज तयार. बाकी त्याची शरीरयष्टी किती आहे वगैरे काहीच बघितलं जायचं नाही. ते छत्रपती शिवाजी महाराजांसारखे त्यांच्या बोलण्यामध्ये काय ही आहे का, ते काहीसुद्धा बघितलं जायचं नाही. फक्त तो फंडिंग करणार आहे त्या नाटकासाठी म्हणून हे सगळं त्याला दिलं जायचं. आता एकदा तर तुम्हाला गंमत सांगतो, नाटक एक असं एका ठिकाणी बसवलं होतं, तर त्याच्यात झालं कसं माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराज एवढे जाड दाखवले होते त्याच्यामध्ये आणि अफजल खान असा मरायला टेकलेला. कसं वाटेल सांगा बरं ते. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, पात्र अवेलेबल जसे होतील त्यानुसार घेतले जातात आणि त्या ते पात्र ते काम करायला लावून त्यांना पैसा तर मिळाला पाहिजे. उद्या तुम्ही म्हणाल मजूर फक्त आमच्या समाजातले घ्यायचे, मला सांगा, किंवा अमुक याच्यातले जातीतलेच कामगार घ्यायचे. तुम्ही एखादा आता असं जे ना म्हणत असते की बाबा ब्राह्मणांनाच कामं दिली जातात, इतरांना दिली जात नाही. मला एक सांगा, तुम्ही व्यवसाय करता, तुम्ही उद्या हॉटेल उभारा आणि तिथे लिहा की इथे फक्त इतर समाजातल्या लोकांनाच, किंवा तुम्ही कुणबी असाल तर कुणबी समाजातल्या लोकांनाच इथे भोजन मिळेल, चालवा बरं व्यवसाय जातीवर. तसंच कसं माहिती आहे का, निर्माता पैसे ओततो चित्रपटासाठी असेल, मालिकेसाठी असेल, तेव्हा त्याचा अधिकार आहे की त्यानं कोणाला काम द्यावं. कुठला ब्राह्मण त्याच्या पुढे जात नाही. आणि असं नाही की ब्राह्मणच सगळे मोठे झाले, खूप असे कलावंत आहेत, खूप असे कलावंत आहेत की ते मोठे झाले मराठी चित्रपटसृष्टीत, कोण नाही म्हणतं. सदाशिव अमरापूरकर असतील, हे नाव कोण आहे, त्यांचंही झालं की त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टी पण गाजवली, मराठी चित्रपटसृष्टी गाजवलीच, हिंदी पण गाजवली. महेश मांजरेकर, त्यांना ब्राह्मणांना ते बसवलं. म्हणजे तुमच्या अपयशाचा खापर ब्राह्मणांना कशाला फोडताय मित्रांनो, मान्य करा ना, किंवा जा तुम्ही प्रयत्न करा. आता एक काही दिवसांपूर्वी बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा हा चित्रपट आला. त्या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक होते Shinde, okay, I think Shinde, मला माहिती नाही, पण ते गैरब्राह्मण होते, ब्राह्मणेतर होते. त्यांनी का ब्राह्मण नाटांना घेतलं मग ते सांगा. ब्राह्मण निर्माता असेल तर मी समजू शकतो ब्राह्मणांना घेतलं, त्यांना का घेतलं ब्राह्मणांना? कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, तुम्ही एखाद्या गोष्टीत मागे पडतात, मान्य करा. आपण ब्राह्मण पण इतर काही गोष्टीत मागे आहेत, ते कोणचे तुमची नावं नाही घेत की बाबा ह्यांच्यामुळे मी मागं राहिलो, त्यांच्यामुळे मागं राहिलो.
ज्या गोष्टी आहेत ना ते मान्य करा. आणि प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कुठल्या गोष्टीत पुढे जायचं, कुठल्या गोष्टीत मागं राहायचं, त्याचा त्याच्या चॉईसचा विषय आहे ना. आणि ज्यांना असं वाटतं की मुद्दामून ब्राह्मणांना पुढे ढकललं जातं आणि आम्हाला मागे ठेवलं जातं, असं ज्यांना वाटतं त्यांनी एक मालकाच्या भूमिकेतून या, कुठली तरी एक उद्योगधंदा उभारा, एखादी संस्था काढा किंवा काही करा किंवा हॉटेल उभारा. मी तुम्हाला व्यवसाय सांगितलं आणि त्या व्यवसाय पाठी लावा अशी की मला तुम्ही जर कुणबी जातीचे असाल, तुम्ही भंडारी जातीचे असाल, तुम्ही मराठा समाजातले असाल तर मराठा समाजातले असाल तर अशी पाटी लावा, इथे फक्त मराठा समाजातल्या लोकांना जेवण मिळेल. चालू दे तुमचं दुकान किती चालतं बघू. कसं आहे माहिती आहे का, जो फंडिंग करतो, जो पैसे त्याच्यामध्ये ओततो त्याला अधिकार आहे त्या गोष्टी हे करण्याचा, चॉईस करण्याचा. त्याच्यात जाती धर्माचा काय विषयच नाही. तर मित्रांनो, ह्या गोष्टी सामान्यांच्या मनात रुजवू नका. कसं आहे माहिती आहे का, वातावरण गढूळ झाले तर त्याचे किती धोके आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगितले. त्याच्यावर कधीतरी विचार करा. आपण एकाच राज्यामध्ये राहतो, या राज्यातले प्रकल्प गुजरातमध्ये चाललेत, कोणी बोलत नाही त्याच्यावर, कारण आपण एकच नाही आहोत ना, आपण अलग आहोत. तर कोण बोलायला एकत्र आले पाहिजेत ना. तुमच्या डोक्यावर मिऱ्या वाटल्या जात आहेत, समजलं का? आपली गर्दन जरी कोणी छाटून दिली ना तरी सगळे आपण एकत्र येणार नाही जर जाती धर्मात भांडत बसलो तर. तर एक संघ व्हा आणि एकत्र राहा आणि सुखी राहा. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.